नमस्कार, मी ऋतुजा. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी जर आपल्याला संपूर्ण कोकणातील आणि मुंबईतील लोकप्रिय जेपीआर चॅनलचं Aapl Konkan हे चॅनल दिसत नसेल तर आजच आपल्या जवळच्या केबल ऑपरेटरशी संपर्क करा आणि हो, जाहिरातींसाठी सुद्धा खाली दिलेल्या नंबरवरती नक्की संपर्क साधा. महाड तालुक्यामध्ये गुन्ह्यांचं प्रमाण हे दिवसेंदिवस वाढत चाललंय. ह्यामध्ये चोरी आणि घरफोडीच्या घटना सुद्धा जास्ती आहेत. पोलिसांनी काही चोरी आणि घरफोडीच्या गुन्ह्यांचा तपास पूर्ण केलाय आणि काही चोरीचा तपास अजूनही सुरू आहे. महाड तालुक्यामधल्या मौजे खर्डी फाटा ह्या ठिकाणी सव्वीस हजार रुपयांची घरफोडी झाल्याची घटना नुकतीच घडली आहे आणि खर्डी फाटामधले रहिवाशी रंजना हनुमंत म्हात्रे यांनी याबद्दल पोलीस ठाण्यामध्ये तक्रार सुद्धा दाखल केली. सविस्तर माहिती अशी आहे की रंजना म्हात्रे ह्या आपल्या स्वतःच्या घराला कुलूप लावून रात्री नऊ वाजता गोपीनाथ मोरे यांच्या घरी जेवणासाठी गेलेल्या होत्या. तेव्हा कोणीतरी अज्ञात चोरट्यानं ह्याचा फायदा घेतला आणि त्यांच्या घराचा मुख्य दरवाजाची कडी कोयंडा कशानं तरी तोडला आणि आतमध्ये प्रवेश केला. घरात प्रवेश केल्यानंतर सोफ्यावरती ठेवलेला रेडमी कंपनीचा मोबाईल ह्या चोरट्यानं आधी उचलला. त्यानंतर बेडरूममध्ये जाऊन प्लायवूडच्या कपाटामधल्या साडीखाली ठेवलेले दहा हजार आणि अडकवलेल्या पर्समधले चार हजार रुपये असा एकूण सव्वीस हजार रुपयांचा मुद्देमाल ह्या चोरट्यांनी लंपास केला. महाड तालुका पोलीस ठाण्यामध्ये रंजना म्हात्रे यांनी दिलेल्या फिर्यादीनंतर अज्ञात चोरट्याविरोधात घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय आणि महाड तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक अनिल जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक खेडकर हे या गुन्ह्याचा अधिक तपास करतायत.